चाळीस दिवस सतत हे काम कराल तर फकीरही होईल श्रीमंत, पाचव्या दिवशीच दिसेल परिणाम. भारतीय संस्कृतीत हनुमान चालिसाच्या पठणाचे विशेष महत्त्व आहे. हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक शांतीसाठीही अत्यंत प्रभावी मानले जाते. हनुमान चालिसाचे योग्य प्रकारे पठण केल्याने जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. जर तुम्ही मांस, मासे, मांसाहारी जेवण न करता, तसेच मद्य सेवन न करता, ज्योत प्रज्वलित करून शुद्ध अंतःकरणाने हनुमान चालिसाचे पठण केले तर तुम्हाला केवळ पाच दिवसात चमत्कारिक परिणाम दिसू शकतात. हनुमान चालिसाचे योग्य प्रकारे पठण केल्याने जीवनात सकारात्मक बदल कसे होऊ शकतात हे जाणून घेऊया. हनुमान चालीसा महत्त्व. हनुमान चालीसा हा सोळाव्या शतकात गोस्वामी तुलसीदास यांनी रचलेला एक भक्ती ग्रंथ आहे, ज्यामध्ये चाळीस चतुर्भुज आहेत. यात भगवान हनुमानाच्या महिमा आणि सामर्थ्याचे वर्णन आहे. धार्मिक मान्यतांनुसार हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्याने व्यक्तीला मानसिक शांती, आत्मविश्वास आणि समृद्धी मिळते. भगवान हनुमान हे अष्टसिद्धी आणि नवनिधीचे दाता मानले जातात. त्यामुळे त्याच्या खऱ्या भक्तांना सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. शुद्धता आणि संयमाचे महत्त्व. शास्त्रानुसार पूजेमध्ये शुद्धतेचे विशेष महत्त्व आहे. जर एखाद्या व्यक्तीने मांसाहार, मासे आणि मद्य सोडून शुद्ध मनाने आणि आत्म्याने हनुमान चालिसाचे पठण केले तर त्याच्या जीवनात आश्चर्यकारकपणे सकारात्मक बदल घडू शकतात. संयमित आहार, शाकाहारी भोजन आणि सात्विक आहार हे आपलं शरीर आणि मन शुद्ध ठेवतं. शुद्ध आचार, विचार, क्रोध, ईर्ष्या आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहणं आवश्यक आहे. सकारात्मक ऊर्जा. जेव्हा मन आणि आत्मा शुद्ध असतात तेव्हा ऊर्जा पातळी देखील वाढते, यश आणि समृद्धीची शक्यता वाढते. दीप प्रज्वलनाचे महत्त्व. पूजा करताना त्यावेळी दिवा, निरांजन लावण्याचेही विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात दिवा लावणे हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. हनुमान चालिसाचे पठण करताना जेव्हा एखादी व्यक्ती तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावते तेव्हा नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख शांती नांदते. दीप प्रज्वलनाचे फायदे. नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण, मनाची शांती आणि लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. कुटुंबात सुख समृद्धी पसरते. हनुमान चालीसा पठणाची योग्य पद्धत. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर खालील नियमांचे पालन करा.
सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. घराच्या मंदिरात तुपाचा दिवा लावावा. हनुमानाच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर बसून हनुमान चालीसाचा पाठ करा. पठण करताना हनुमानजींना गुळ आणि हरभरा अर्पण करा. ही प्रक्रिया पाच दिवस सतत करा. पाच दिवसांत फायदे. धार्मिक मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीने पाच दिवस हनुमान चालीसाचे पद्धतशीर पठण केले तर त्याच्या जीवनात खालील बदल दिसून येतात. आर्थिक समस्यांपासून मुक्तता, नोकरी, व्यवसाय आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. मानसिक शांती, तणाव, चिंता आणि भीतीपासून आराम मिळतो. आरोग्याचे फायदे, सकारात्मक ऊर्जा आणि ध्यान केल्याने आरोग्य सुधारते. रोगांपासून संरक्षण, रोगांपासून आराम मिळतो आणि शरीरात ऊर्जा संचारते. नोकरी आणि व्यवसायात यश, कामाच्या ठिकाणी प्रगती होईल आणि सन्मान वाढेल. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हनुमान चालीसाचे फायदे. आजच्या वैज्ञानिक युगातही हनुमान चालीसाचे फायदे नाकारता येत नाहीत. अनेक अभ्यासात असे आढळून आले आहे की सकारात्मक ऊर्जा, ध्यान आणि नियमित प्रार्थना मानसिक ताण कमी करतात आणि आत्मविश्वास वाढवतात. ध्यान वा मेडिटेशन. हनुमान चालीसाचे पठण हे ध्यान अथवा मेडिटेशनचा एक प्रकार आहे, ज्यामुळे मानसिक शांती मिळते. ध्वनी लहरींचा प्रभाव, मंत्र आणि श्लोक यांचा जप केल्याने वातावरण सकारात्मक होते आणि मन शांत राहते. हनुमान चालीसाचे नियमित आणि पद्धतशीर पठण जीवनात आश्चर्यकारक बदल घडवून आणू शकते. पाच दिवस मांस, मासे आणि मद्य सेवन न करता शुद्ध आहाराचे पालन करून आणि ज्योत प्रज्वलित करून हनुमान चालीसाचे पठण केल्यास व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत होते. हनुमानजींच्या भक्तीने मनोबल, आत्मविश्वास आणि यश मिळू शकते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.